अणुयुद्धाच्या धमकीला भीक घालत नाही, अशा घणाघाती शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानवर बरसले. दहशतवादाविरोधात ऑपरेशन सिंदूर चालूच राहणार आहे, असे स्पष्ट करीत पाकिस्तानने पुन्हा गडबड केल्यास मुंहतोड जबाब दिला जाईल, अशा बुलंद शब्दात त्यांनी पाकिस्तानला सुनावले. टेरर आणि टॉक एकत्र होऊ शकत नाही. टेरर आणि ट्रेड एकत्र चालतही नाही. पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही, अशा ज्वलजहाल शब्दात पाकिस्तानची खरडपट्टी काढत आता चर्चा होईल ती केवळ पाकव्याप्त काश्मीर आणि दहशतवाद यावरच, असा आसूडही मोदी यांनी ओढला. पाकने सीमेवर वार केले, पण आम्ही त्यांच्या छातीवर वार केला, असे सांगत पाकिस्तानला धूळ चारली, असे उद्गार त्यांनी काढले. या युद्धात भारतीय बनावटीच्या शस्त्रास्त्रांचे सामर्थ्य जगाला दिसून आले. पहिल्या 3 दिवसातच पाकिस्तानचे हवाईतळ नेस्तनाबूत केले. दहशतवाद्यांनी आमच्या भगिनींचे सिंदूर पुसले, म्हणून भारताने दहशतवाद्यांचे हेडक्वार्टर जमीनदोस्त केले. ऑपरेशन सिंदूर हे केवळ नाव नाही, ते कोटी कोटी भारतीयांच्या भावनेचे प्रतीक आहे, अशा उत्कट भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. आपल्या भाषणाच्या प्रारंभी आणि अखेरीस त्यांनी तिन्ही सेना दलांच्या पराक्रमाला सॅल्यूट केला. भारताच्या इतिहासात आजवरच्या कोणाही पंतप्रधानांचे एवढे आक्रमक आणि पाकिस्तानवर वज्रप्रहार करणारे जाहीर भाषण झालेले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाला जनतेने दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादातून हे स्पष्ट झाले आहे.